नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विचार नियमचे रचनाकार सरश्री यांनी निर्माण केलेल्या संपूर्ण लक्ष्य शिबिराचं सोलापुरात येत्या 19 जानेवारी रोजी आयोजन करण्यात आल्याची माहिती हॅपी थॉट्सचे अरविंद भंडे यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
नमस्कार, सर्वांना शुभेच्छा. हॅपी थॉट्स तेजज्ञान फाउंडेशन सोलापूर शाखेतर्फे या ठिकाणी सोलापूरमध्ये दोन ठिकाणी संपूर्ण लक्ष शिबिर होत आहे. तेजज्ञान फाउंडेशन ही एक आध्यात्मिक संस्था असून या संस्थेचे मुख्य लक्ष आहे की उच्चतम विकसित समाज निर्माण करणे. पूर्ण समाजातील सर्व लोक आनंदी, प्रेम, आनंद, मौनमध्ये सर्वांनी खुश राहावं यासाठी संपूर्ण लक्ष शिबिराचे आयोजन सोलापूर येथील मॉडर्न हायस्कूल सात रस्ता येथे व तसेच अक्कलकोट रोड येथील सादुल पेट्रोल पंपच्या मागे ओंकार निवास या ठिकाणी, या दोन ठिकाणी संपूर्ण लक्ष शिबिराचे आयोजन येत्या 19 जानेवारी रोजी रविवारी सकाळी 10 ते 1 वाजता आयोजित केले आहे. तर या शिबिरामुळे आपल्या जीवनात भय, चिंता, क्रोध यांच्यापासून मुक्ती मिळून आनंदी जीवन जगता येईल. आपल्या जीवनातील जे पण समस्या असतील त्या समस्यांचे निराकरण या शिबिराद्वारे मिळणार आहे. हे शिबिर संपूर्ण लक्षद्वारे सुरू होऊन जवळजवळ प्रत्येक रविवारी असे 5 ते 7 रविवारी पुढचे शिबिर होणार आहे, ज्यातून आपल्याला महाआसमानी शिबिर करण्याची संधी मिळणार आहे. या शिबिरामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्यापासून आपण मुक्त होऊन आनंदी जीवन जगणार आहोत. तर यासाठी सोलापुरातील सर्व लोकांनी अवश्य आपण आपल्या कुटुंबासह जे पण 18 वर्षापुढील आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत त्यांना घेऊन या शिबिरासाठी मॉडर्न हायस्कूल सात रस्ता व ओंकार निवास अक्कलकोट रोड सादुल पेट्रोल पंपच्या मागे या दोन्हीपैकी एक ठिकाणी येऊन आपण शिबिर करू शकतो. धन्यवाद.
याप्रसंगी चंद्रकांत शिंदे, रमेश काजळे, पुरुषोत्तम वैद्य, इराप्पा लातुरे, सुरेंद्र मायनाळ, के. पी. कांबळे, शैला देशपांडे, श्रुती मराठे, सुनीता शास्त्री, संजय कुलकर्णी, स्नेहा सुतकर यांच्यासह हॅप्पी थॉट्सचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.